आजपासून आपण वजन कमी करताना ही नवीन सिरीज सुरू करत आहोत. ह्यामध्ये आपण वजन वाढण्याची कारणे काय आहेत, वजन वाढणे म्हणजे नक्की काय, किंवा वजन वाढण्यामुळे कोणती लक्षणं दिसतात, ह्यावर उपाययोजना काय करायच्या, ह्यामध्ये आहार कसा ठेवायचा, ह्यामध्ये व्यायाम कोणता करायचा आणि वजन वाढणे ही तक्रार मुळापासून नष्ट करण्यासाठी काय काळजी घ्यावी, त्यासोबतच ह्याचे इफेक्ट्स लॉंग टर्मसाठी मेंटेन करण्यासाठी काय करायचे, अशा अनेक मूलभूत गोष्टींसकट छोट्या छोट्या गोष्टी बघणार आहोत. आणि म्हणूनच वजन सुरू करताना ही सिरीज सुरू करताना मला खूप आनंद होतोय. वजन वाढणे, स्थौल्य, लठ्ठपणा, ओबेसिटी हा एक युनिव्हर्सल आजार झाला आहे. खरे तर ह्याला आजार म्हणावा का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, पण ह्यामुळे अनेक गंभीर आजारांना आमंत्रण मिळते हे मात्र नक्की. आणि म्हणूनच आजपासून आपण वजन कमी करताना ही नवीन सिरीज सुरू करत आहोत. ह्यामध्ये आपण वजन वाढण्याची कारणे काय आहेत, वजन वाढणे म्हणजे नक्की काय, किंवा वजन वाढण्यामुळे कोणती लक्षणं दिसतात, ह्यावर उपाययोजना काय करायच्या, ह्यामध्ये आहार कसा ठेवायचा, ह्यामध्ये व्यायाम कोणता करायचा आणि वजन वाढणे ही तक्रार मुळापासून नष्ट करण्यासाठी काय काळजी घ्यावी, त्यासोबतच ह्याचे इफेक्ट्स लॉंग टर्मसाठी मेंटेन करण्यासाठी काय करायचे, अशा अनेक मूलभूत गोष्टींसकट छोट्या छोट्या गोष्टी बघणार आहोत. आणि म्हणूनच वजन सुरू करताना ही सिरीज सुरू करताना मला खूप आनंद होतोय. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर सर्वप्रथम आपण वजन जास्ती असणं म्हणजे काय हे बघणार आहोत. सध्या झिरो फिगरचा ट्रेंड आहे, म्हणजेच अगदी चवळीची शेंग असेल तरच ते आरोग्यदायी असतं असा सगळ्यांचा समज आहे, पण खरं तर हे योग्य नाही. मग वजन जास्ती असणं म्हणजे फक्त तुमचा बी एम आय जास्ती असेल तर तुमचं वजन जास्ती आहे असं आहे का? तर काही प्रमाणामध्ये हे खरं आहे. डब्ल्यू एच ओच्या स्टँडर्डनुसार बी एम आय जर पंचवीसच्या पुढे असेल तर तो व्यक्ती ओव्हरवेट समजला जातो आणि हाच बी एम आय जर तीसच्या पुढे असेल तर तो व्यक्ती ओबेस आहे असं समजलं जातं. परंतु हे खरंच खरं आहे का? काही प्रमाणामध्ये हे खरं जरी असलं तरीही आयुर्वेदामध्ये प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी सांगितलेली आहे, प्रत्येक व्यक्तीचा अग्नी वेगळा, प्रत्येक व्यक्तीची धातुसारता वेगळी आहे आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीचं वजन हे त्या त्या स्टँडर्डनुसार असेलच असं नाही.
आता तुम्ही एक उदाहरण जरी बघितलं तरी भारतामध्येच पंजाबमधील व्यक्तींची खानपानाची प्रवृत्ती आणि महाराष्ट्रामधील व्यक्तींचं खानपान हे वेगवेगळं असतं. ह्या दोन्हीही राज्यांमधल्या व्यक्तींची उंची समान असेल आणि त्यांचं वजन वेगवेगळं असेल तर पंजाबमधील व्यक्ती ह्या जास्ती धष्टपुष्ट असतील आणि महाराष्ट्रामधील व्यक्ती ह्या त्या मानाने किरकोळ असतील. तर याचा अर्थ पंजाबमधील व्यक्ती ही ओव्हरवेट किंवा ओबेज असेल आणि महाराष्ट्रामधील व्यक्ती ही अंडरवेट असेल असा त्याचा अर्थ नाही. आणि म्हणूनच आयुर्वेदानुसार प्रत्येकासाठी एक समान रूल लागू होत नाही. प्रत्येक भागाच्या वातावरणानुसार, खानपानाच्या पद्धतीनुसार तसेच संस्कृतीनुसार त्या त्या भागातील व्यक्तींचा बांधा वेगळा असतो, त्वचेचा रंग वेगळा असतो. अशा वेळेला ह्या सगळ्यांना एकाच तराजूत कसं तोलणार? आणि म्हणूनच बी एम आय हा एक सर्वंकष निकष असा ठरवता येणार नाही. मग अशा वेळेला स्थौल्य म्हणजे काय किंवा वजन जास्ती आहे म्हणजे काय असे कसे ठरवणार? त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपला मूळ शरीर बांधा कसा आहे हे समजून घ्यावे. त्यासाठी गरज पडल्यास वैद्याची मदत घ्यावी आणि ह्या मूळ शरीर बांध्याला अनुसरून जर आपले वजन खूप वाढत असेल तर त्याला स्थौल्य म्हणावे. तर मूळ शरीर बांधा कसा समजून घ्यायचा? ढोबळमानाने मुलांची संपूर्ण वाढ ही एकविसाव्या वर्षापर्यंत आणि मुलींची संपूर्ण वाढ ही अठराव्या वर्षापर्यंत होत असते. शक्यतो ह्यानंतर त्यांच्या हाडांचे वजन वाढत नाही आणि पेशीही पूर्ण तयार झालेल्या असल्यामुळे पेशींचेही वजन वाढत नाही. म्हणूनच ह्यांची संपूर्ण वाढ झाल्यानंतर जो बांधा असतो तो मूळ शरीर बांधा समजावा आणि त्यानंतर जे त्यांचे वजन वाढेल त्यावेळेला ते चरबी स्वरूपात वजन वाढते आहे हे समजावे, अर्थात प्रेग्नन्सी सोडून. म्हणजेच स्थौल्य म्हणजे शरीरामध्ये अनावश्यक स्वरूपामध्ये चरबी साठणे. आयुर्वेदामध्ये ह्याला मेदस्वी असेही म्हटलेले आहे. खरे तर एका वाक्यात पण हे सगळे सांगता आले असते, पण प्रत्येक वेळेला वजन वाढणे म्हणजे फॅट स्वरूपातच असते असे नाही आणि म्हणूनच हे विविध कंगोरे लक्षात यावेत म्हणून हे सगळे सांगितले. चरकाचार्यांनी चरक संहितेमध्ये अष्टोनिंदित अध्यायामध्ये आठ प्रकारचे निंदनीय व्यक्ती सांगितलेले आहेत आणि त्यामध्ये अतिस्थूल व्यक्तीचा समावेश केलेले आहे. म्हणजेच त्या काळातही त्यांना अतिस्थौल्याचे घातक परिणाम माहिती होते आणि म्हणूनच वजन कमी करताना ही सिरीज आपण बघत आहोत. ह्या पुढील भागात आपण वजन वाढण्याची लक्षणे बघणार आहोत. धन्यवाद.